कुर्ला मुंबई ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. मुंबई कुर्ला पश्चिम कमानी येथील एल बी एस मार्गालगत असलेले फिनिक्स मार्केट सिटी या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होत असून वाहन चालकांबरोबर प्रवाशीही त्रस्त झालेले आहेत. या ठिकाणी होत असलेल्या वाहतुकीच्या कोंडीची प्रमुख कारणे तपासण्यासाठी स्वतः संपादक प्रल्हाद चव्हाण आणि त्यांची टीम फिनिक्स मार्केट सिटी या ठिकाणी पोहोचली असता असे लक्षात आले की कुर्ला कमानी सिग्नलवरती असलेले ट्रॅफिक पोलीस कर्मचारी हे वाहनांना अडवून चलान करणे याकडेच यांचे लक्ष असलेले दिसून आले. ट्रॅफिक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांचे प्रथम कर्तव्य ट्रॅफिक कमी करणे आहे हे ते विसरूनच गेलेले दिसतात. जे वाहन चालक मालक टॅक्स पे करतात तसेच प्रवासी यांना प्रचंड मानसिक आणि शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. फिनिक्स मार्केट सिटीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ऑटो रिक्षा चालकांचा या वाहतूक कोंडीत सिंहाचा वाटा आहे. या ठिकाणी फिनिक्स मार्केट सिटीचे ट्रॅफिक हटवणारे कर्मचारी हेच रिक्षा चालकांबरोबर मिळालेले दिसून येतात. यामागचे गूढ काय हा मोठा प्रश्न आहे. आरपीएस स्टार न्यूजच्या अचानक केलेल्या स्टिंग ऑपरेशनमुळे या सर्वांची एकच धांदल उडाली. यातील एक फिनिक्स मार्केट सिटीच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला असता असे लक्षात आले की रिक्षा चालक यांना दमदाटी करतात. या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस का तैनात नसते? ट्रॅफिक पोलीस आणि फिनिक्स मार्केट सिटी यांच्या काही संबंध आहेत का? अशा शंका बऱ्याच लोकांच्या मनात उपस्थित होत आहेत. फिनिक्स मार्केट सिटीच्या जरा पुढे जाताच एल आय जी पोलीस ठाण्याचे पोलीस व्हॅन यांनी बॅरिगेटर लावून चेकपोस्ट पुढे उभे केले आहे. येथील संबंधित कर्मचारी आणि अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनीही काही समाधानकारक उत्तरे दिलेली नाहीत. यामुळे ट्रॅफिक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. चुकीच्या पद्धतीचे ट्रॅफिक नियोजन यात स्पष्ट होत आहे. फिनिक्स मार्केट सिटी संबंधित संचालक ही त्या ट्रॅफिकसाठी जबाबदार आहेत. यातच रिक्षा चालकांची प्रवाशांसाठी होत असलेली वादावाद मोठ्या अनुचित प्रकारात परिवर्तित होण्याची शक्यता टाळता येत नाही. फिनिक्स मार्केट सिटीच्या ट्रॅफिक कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त संबंधित इन्चार्ज मॅनेजर कोणीही समोर आलेले दिसत नाहीत. परंतु पुढे जाऊन काही अनुचित प्रकार घडला तर यास फिनिक्स मार्केट सिटीचे संचालक, मॅनेजमेंट मंडळ जबाबदारी घेणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अशा गंभीर ट्रॅफिक विभागाकडे राज्य शासन लक्ष देणार का? मुख्य रोड साईड बेकायदेशीर पार्किंग त्यांच्यावर बंदी आणणार का? अशा बेकायदेशीर पार्किंगवर कार्यवाही करणार का? असे अनेक प्रश्न मनाला भेडसावत आहेत. तातडीने संबंधित ट्रॅफिक पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि राज्य शासनाने याकडे लक्ष देऊन ट्रॅफिकचा प्रश्न मार्गी लावावा आणि वाहन चालक आणि प्रवासी यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. R P S star news, Vaishnavi Shinde.
ये तो पर
त्यांचे आदेश आहे, इकडे या. बोलणार ना साहेब, आमचे अधिकारी बोलणार नाही. काय आपली ओळख? हो, जेटीआयला बोलून घ्या, गायकवाड बाबांना बोलून घ्या.
साहेबांना बोलू साहेब, आमचा बॅरिकेड लावण्याचा उद्देश फक्त नाकाबंदी नाकाबंदी पुरतच असतो आमचा.
ऐका ना, तुम्हाला वैयक्तिक आपलं काहीच नाही, बरोबर आहे. आपला उद्देश काय आहे की इथं पब्लिकला जो त्रास होतोय, वाहन चालकांना त्रास होतोय, तो अतिशय वाईट आहे, लक्षात घ्या.
बर- बरोबर आहे तुमचं म्हणणं साहेब.
अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास गाड्या उभ्या असतात सर. म्हणजे माझा काय उद्देश आहे की इथलं ट्रॅफिक हटलं पाहिजे. का ट्रॅफिक होतं इथलं?
हो, ट्रॅफिक हो बरोबर आहे.
एक तर मागे सिग्नल आहे, त्याच्या पाठीमागे सिग्नल आहे, बरोबर आहे. त्या सिग्नलवरती चार पाच जण उभे असतात, त्यात एक दोन माणसं पाठीमागं अपॉइंट केली तर तिथलं ट्रॅफिक सुरळीत होईल, बरोबर आहे.
ट्रॅफिकचा विषय ना सर, आमचा नाही ट्रॅफिक
नाही, ऐका ना, मी काय म्हणतोय,
नाही नाही, ट्रॅफिक सर
वेगळं
अगदी बरोबर आहे.
कसं असतं माहिती आहे का? आम्ही आम्ही सर ट्रॅफिक पण होत नाही त्या हिशोबाने आम्ही तसं पण हे करतो.
सिनियर साहेबांना बोलवून घ्या ना. हा, तसं आम्ही बॅरिकेटिंग
हा,
मला मला एक सांगा
काढून घेतो.
म्हणजे नाकामध्ये तर असते आमचे कॉन्ट्रॅक्टचे आदेशाने आमची नाकामध्ये असते सर.
साहेब, ऐका ना, बरोबर.
मला ट्रॅफिक म्हणजे ट्रॅफिक झालं नाही पाहिजे त्याच्यामध्ये पण लक्ष असतो.
नाही नाही अगदी ते आता मेन तुम्ही ऐका ना,
त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स, ऐका ना सर, ॲम्ब्युलन्स पण येतात तर त्या लगेच आम्ही बॅकेट साईडला करतो. असे बरेच म्हणजे हे आम्ही प्रोव्हाइड करतो सर.
नाही, मला काय म्हणायचं आहे, आता बॅरिगेट, आता एक तर हा फिनिक्स मॉलमुळे हो
बघा ना ट्रॅफिक बघा ना किती आहे का नाही. त्याच्यानंतर बघा ना, आणि आता बघा पार्किंग बघा किती केले. यांना सा- सांगितलं बाबा इथे पार्क करू नका, इथे पार्किंग
ऐका ना, बॅरिगेट लावल्याबद्दल
साहेब
नाही, तरी पण ते पार्क करतात सर.
किंवा चेकिंग करण्यासाठी आमचा काही प्रॉब्लेम नाही आहे, लक्षात घ्या.
सर त्यांचं म्हणणं असं आहे ना, थोडक्यात असं म्हणणं आहे ना की ही जे मॉल आहे ते आपला विजयनगर चालू आहे, बरोबर
बरोबर. मॉल नाही, मॉल नाही, मॉल नाही, मॉल नाही सर,
मॉल नाही सर, आपल्या ह्याच्यात रस्ता येतो.
मग हा रस्ता हा रस्ता फुटपाथचा या साईड बीबीनगरच्या हद्दीत येतो.
फुटपाथच्या या साईडला. हा,
या अडचणी तुम्हाला होतात, बरोबर आहे. मग तुम्ही एक पत्रव्यवहार केला पाहिजे किंवा त्यांना वॉर्निंग दिली पाहिजे की बाबा जेवढं तुम्ही तुमचे जे क्लायंट आहेत ते ओला उबेर बोलवतात त्यांना तुम्ही सिक्युरिटी देऊन इथं ओला उबेर राहू देऊ नका किंवा रिक्षा उभा राहू देऊ नका.
किती वेळ सांगितलं साहेब. आता पण बघा, आता हे बघा, आता मी त्याला काय बोलतो माहिती आहे का, बाबा साईडला हो.
सांगून नाही सर, पेपर वर्क करा, पेपर वर्क.
तो बोलताय सर अंदर से आ रहा है. आता त्याला बोललो, विचारा ना त्याला, काय बोललो का नाही बाबा? बोललो त्याला नाही माझा कोणी बघा कोण ऐकत नाही सर.
वाईट. तुम्ही एक पत्रव्यवहार करा ना, पत्रव्यवहार करा ना.
मी त्यांना बोललो तरी पण तुम्ही सर इकडनं काढा.
मी काय बोलतो आता रिक्षा फुटपाथ, मी काय बोलतो फुटपाथ तुमच्या हातात आहे, बरोबर आहे.
तो बोलताय नाही अंदर से बुकिंग आहे, अंदर से बुकिंग आहे. कोणाचे? नाही नाही, फुटपाथ नाही, रोड रस्ता आहे.
हे नाही सॉरी, रोड रोड तुमच्या हातात आहे, रस्ता तुमच्या हातीत आहे. एवढे जेवढी रिक्षा उभी आहे तुम्ही डायरेक्ट फाईन मारायला सुरुवात करा ना, काय फरक पडतोय?
हॅलो, हा जरा साहेबाला घेऊन ये ना जरा, मीडिया आली इथे.
ऐका ना, मी काय म्हणतो, चेकपोस्ट लावायचं कारण काय, उद्देश काय मला तेवढं सांगा.
तर आता ते आमच्या साहेबांना बोल.
नाही, तुम्ही सांगा ना उद्देश काय, चेकपोस्ट लावायचा उद्देश काय सर?
नाही, हे आमच्या साहेबांचा डेप्टी साहेबांना, तर साहेबाला बोलू.
तुम्हाला माहिती नाही कसं होणार सर? तुम्ही सूर्य आहे का नाही इथं मला सांगा.
अच्छा ठीक आहे साहेब, साहेब बघा ना मीडिया
तुम्ही इथं काम करताय का नाही? तुम्ही सध्या इथं इथं काम करताय म्हणजे तुम्ही सांगायला हवा ना की बाबा सिनियर साहेबांनी का काम चालू नाही करायला पाहिजे ना, तुम्ही बाहेर यायला पाहिजे की नाही? हे सगळ्यांच्यासाठी आहे की नाही मला सांगा.
पण एक काम करा ना, ही उभी गाडीवर कारवाई तर करा. गाडी उभी आहे बोलून उपयोग नाही ना, कारवाई तर करू शकता ना आपण.